कोगनोळीसह परिसरातील नागरिकांना डिजिटल बँकिंगची दूरदृष्टी देणाऱ्या व्हिजन कोऑपरेटिव्ह सोसायटी कोगनोळीचे मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड केले आहे का?
नाही. तर मग अजूनही का आपण केले नाही? प्ले स्टोअरमध्ये जा आणि हे मोबाईल ॲप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करून घ्या. यामुळे आपल्याला खाते शिल्लक तपासता येईल, व्यवहार इतिहास तपासता येईल, ऑनलाईन फंड ट्रान्सफर करता येईल, ठेवी व कर्जाची माहिती सहजरित्या मिळवता येईल. आणि म्हणून आमचा स्कॅनर आणि लिंक जरूर पहा आणि ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा.
चला तर मग व्हिजन परिवारात सहभागी होण्यासाठी हे ॲप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करा. Vision cooperative society, Kognoli.
नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी येथील त्या शेतकऱ्यांचे उपोषण मागे, 15 दिवसात योग्य तो मोबदला देण्याचे आश्वासन. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या रुंदीकरणामध्ये काही शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या होत्या, परंतु जमिनी गेलेल्याचा मोबदला योग्य न मिळाल्यामुळे तसेच काही जमिनी शेतकऱ्यांच्या नावावरती असतानासुद्धा त्या जमिनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून हस्तगत करून त्याच्यावरती रस्त्याचे काम जवळपास पूर्णत्वास आलेले असतानाही योग्य मोबदला न मिळाल्यामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्याकडून उपोषणाला प्रारंभ करण्यात आलेला होता. सदर जमिनीचा योग्य मोबदला तात्काळ मिळावा किंवा आमच्या जमिनी आम्हाला परत द्याव्यात अशा प्रकारची मागणी घेऊन हे उपोषणकर्ते उपोषणाला बसले होते. परंतु आज राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी व शेतकऱ्यांच्यामध्ये झालेल्या चर्चेतून 15 दिवसाच्या आतमध्ये सदर जमिनीचा योग्य तो मोबदला देण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे शेतकऱ्यांचे उपोषण स्थगित करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील व रयत शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू पवार यांनीसुद्धा या उपोषणकर्त्यांना भेट देऊन त्यांना पाठिंबा दर्शवला होता. या उपोषणस्थळी के. डी. पाटील गुरुजी, अबी पाटील, सुरेश कापशीकर, बापू पाटील, सुहास पाटील, संपत पाटील यांच्यासह अनेक नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते. 15 दिवसामध्ये योग्य तोडगा न निघाल्यास पुन्हा आंदोलनाचा इशाराही यावेळी छेडण्यात आला.